मनाला जमीन कितीही द्या ते पोट भरत, मनाला कितीही नोकरी द्या पोट भरत, मनाला तुम्ही राष्ट्रपती जरी बनवलं तर ते झालो तृप्त झालो असं कधी म्हणत, मनाला मोठमोठाली पुरस्कार जरी दिला तर ते कधीही, मनाला आणखीन काही गोष्टी जरी दिला त्याची भूकच वेगळी. त्याला जे हवं आहे ती जर दिली तर ती पटकन भर, आणि तिला जे नको आहे आम्ही किती नेऊन ओतलं तरी सुद्धा नदीत हवन केल्यासारखं. आम्ही मनाला समाधानी बनवण्यासाठी आज जे प्रयत्न करतो आहोत, जे जे आम्ही आता ह्यात टाकतो आहोत, हे कुठल्याही गोष्ट तिच्या अपेक्षित, कारण मनाच्या समाधानासाठी ह्या कोणत्या कोणत्याही गोष्टी लागत नाही. आणि मनाला समाधान कोणाकडून मिळणार? गुरु नावाच्या आईकडून मिळणार आहे. जोपर्यंत गुरु भेटत नाही जीवनात, जोपर्यंत गुरु नावाची आई भेटत नाही म्हणजे मनाचा समाधान होणार नाही. मनाचा समाधानच हो- गुरु हे भवरोग वैद्य आहेत. हे जी आपल्याला आजार झडलेले भरपूर खायचे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही माहीत नाही आणि मनाला काय लागते ही माहिती असणारी एकमेव व्यक्ती जगात कोण असेल तर ते गुरु आहेत.